ही परिस्थिती ना लईच विदारक झाली आता की ऐकालाही अंग थरथर कापत आहे सांगायला बी काळीच कापल्यासारखं होत आहे असं कधी घडलं नाही मराठवाडा मराठवाड्याच्या आसपासच्या जिल्ह्यात असे कधी घडलं नाही शेतकऱ्यांचं सगळं गेलं आहे हे सरकारनं विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे बघा त्याचं घरातलं धान्य गेलं त्याच्या घरातले सगळे कपडे गेले त्याने आणलेलं खत गेलं जनावरांसाठी आणलेलं खाद्य ते पण गेलं त्यांच्याकडं कडबायाच्या ज्वारीच्या काही भुस होते भूस हे सगळं वाहून वाहून गेलं जमिनी दोन दोन फुटापेक्षा जास्त सगळ्या खंगाळून गेल्या काहींचे पिकं आता काढणीला आले होते सोयाबीन पासून कापसापर्यंतचे फळबागा ह्या सगळ्या गेल्या असं म्हणू नका गाड्या सरकार आता की पहिल्या टप्प्यात मदत करतो दुसऱ्या टप्प्यात करतो आणि तिसऱ्या टप्प्यात करतो आमचं असं म्हणणं आहे हे बघितल्याच्या नंतर आणि तुम्ही सरकार म्हणूनसुद्धा बांधावर येत आता सगळ्यांचे थोडं शेतकऱ्यांचं आक्रोश आणि भावना सत्य समजून घ्या सगळंच अधिकाऱ्याच्या म्हणण्यानं करू नका अधिकाऱ्यांना सांगावं आणि तुम्ही करावं एखाद्या शेतकऱ्याचं लाख रुपये नुकसान झालं आहे कुठल्या तरी अधिकाऱ्यांनी सांगितलं पंचनामा केला म्हणून तुम्ही त्याला सात आठ हजार रुपये देणार ती वेळ आता नाही आहे आता वेळ कोणची आहे राज्यातलं एखादी कामं बंद ठेवलं तरी चालत पण शेतकऱ्यांना आधार देऊन त्याला उभा करणं खूप गरजेचं आहे याच्यासाठी तुम्ही जी शेतकऱ्यांना त्याची नुकसान सांगितली संबंधित गावकऱ्यांनी नुसकान सांगितली याचा आधार घेऊन त्याला शंभर टक्के मदत करणं गरजेचं आहे तरच शेतकरी आता उभा राहू शकतो नसता पापाचे वाटेकरी होऊ नका विनाकारण तुम्ही पंचनामे देताल त्यानुसार करत राहताल उभं राहणं खूप अवघड आहे तुम्ही प्रत्यक्ष आता बांधावर सरकार म्हणून बघताय आम्ही लोकं बघतोय शेतकऱ्यांचं काहीच राहिलं नाही आज त्याला कपडे घ्यायचे आता मी एक दोऱ्याचा बंडल सापडला मला तिथं दोऱ्यापासून शेतकऱ्याला आता संसार उभा करायचा ते गेलं आहे म्हणजे घरातलं तुमचं तेला मिठापासून सगळं त्याला पुन्हा संसार उभा करायचा एखादं काहीतरी महासंकट यावं तसं हे खूप मोठं संकट आलेलं आहे त्याच्यामुळं ना सध्या शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांच्यासाठी सरकारने कोणताच विचार करू नये ना पैशाचा ना सरकारवर कर्ज झालंय काय झालं सरकारवर हमेशाच कर्ज आहे म्हणून आमच्या लोकांना फाशी घ्यायची वेळ येऊ नये वे शेतकऱ्यांना म्हणून जी नुकसान आहे तीच भरपाई आता मिळायलाच पाहिजे तुम्ही असंही म्हणता सरसकट नको तुम्ही असंही म्हणतात की सरसकट नको ज्याचं नुकसान झालं त्याला देऊ तुम्हाला खड्ड्यामधल्या शेतीत आणि चढावरच्या शेतीत आम्हाला दाखवून द्या कुठं नुकसान झालं नाही सरकारनेच दाखवा आता मी येताना बघितलं भूमपासून काही काही चडावरची जमीन आहेत सोयाबीन पूर्ण जळून गेली कारण तिच्यात एक फूट पाणी म्हणजे डोंगरावरचा भाग सांगतो सरकारला आणि सरकार, सरकार माहिती आहे आम्ही जिथं फिरतो ते पूर्ण ऐकतंय म्हणून सांगतो की आम्ही चढ बघितले खड्डे बघितले आणि नदीच्या काठावरची गावं बघितले नदीच्या काठावरची शेतं बघितले आणि गावाच्या ची शेजारचे पण शेतं बघितले सगळ्यांचंच सारखं आहे तुम्ही काय निकष लावणार की खाली नुकसान झालं आणि वर झालं नाही शेतकरी खाली गावाच्या थरावर असो किंवा डोंगराच्या कडीला असो शेतकरीचे नुसकार मात्र तुम्हाला सरसकट द्यावा लागणार आहे आणि एवढं वेस तुम्हाला ओला दुष्काळ जाहीर करा वाच आहे मी त्याशिवाय सुट्टी देत नाही बघतो आम्ही आता तुम्ही स्वतः बघून जाणार म्हणल्यावर सरकारच बघून चाललं आहे म्हणल्याच्यानंतर तुम्हीच आता निकष ठरवणार आहेत ह्या दोन चार दिवसात मला तर वाटतं कॅबिनेटची आणि राज्य मंत्रिमंडळाची मंगळवार बुधवार वाट बघण्यापेक्षा इथून गेल्याबरोबर मुख्यमंत्र्यांनी दोन तीन दिवसाच्या आत राज्य मंत्रिमंडळाची बैठक घेऊन हे मान्य करायला पाहिजे आता की शेतकरी पूर्ण नेस्तनाभूत झाला आहे त्याला आता बाकीचे काम बंद ठेवून शेतकरी उभा करून शंभर टक्के नुकसान भरपाईची मागणीच करणार आपण तर आज सर्व मंत्रिमंडळ मराठवाड्यात उतरत आहे पाहणी करत आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी आलेत आणि अठरा टेम्पो ट्रक त्यांनी संस्थान साहित्य भरून आणले तर तुम्हालाकडे संजय राऊत यांनी टीका केली की एकनाथ शिंदे ते राजकारण जाऊन तिकडे खाट्या ते त्याच्यावर टीका करीन ते त्या ठिकाणी मारा आमचे लोक ह्या मला शेतकऱ्याला भाषा हे बघा असं मला म्हणजे टिंगल टावळे नाही करायची एकनाथ शिंदे साहेबांनी काय आठ दहा टॅम्पू दिलेत का अठरा वीस दिलेत ते आहे पण त्याने काय होणार नाही हो तुम्ही आम्ही जनरल मदत करून सुद्धा काय होणार नाही शेतकऱ्याला सामान्य लोकांनी जरी मदत केली तरी उभा राहू शकत नाही शेतकरी कारण शेतकरी एक नाही घराघरा द्या त्याच्यामुळं एकनाथ शिंदेसाहेबांनी अजितदादानी आणि फडणवीस साहेब हे सगळेच ग्राउंडवर सध्या आज तुम्ही एक काम करा ना तुम्हीच बघितलं म्हणल्याच्यानंतर सगळे स्टॉप करा आता बाकीचं आणि जो शेतकरी राज्याला समृद्ध करतो मोठा करतो त्या शेतकऱ्याला उचलायचा बघा आता बाकीचे कामं हो बंद करा कारण ह्या कुणी टेम्पो पाठवील कुणी मदत पाठवील कुणी असं पाठवेल तसं पाठवेल त्यांनी काय होणार नाही तुम्हाला सरकारलाच आता याच्यावरती तातडीचे या दोन चार दिवसात विशेष तुम्ही कॅबिनेट बोलवा आणि त्याच्यात ही निर्णय घेऊन टाका की शेतकऱ्याला आम्ही शंभर टक्के जे नुकसान झालं आहे तीच भरपाई देणार आहे तरच आम्ही थांबतोय नसता नाविलाज होऊ शकतो आम्हाला सगळ्यांना जाम करावं लागतंय राज्य त्याला नावेला जातात जर शेतकरी वापस मारायला लागला तर तुमचा मुलं ह्या करून चालणार नाही आणि आपल्याही सगळ्या पोरांना टीमला सांगतो आपले, टीम आपले गावागावात सेवक आहेत त्यांनाही सांगतो की बाबा महाराष्ट्रभर तुम्ही सेवक म्हणून काम करता किंवा मराठा सेवक म्हणून काम करता सगळ्यांनी शेतकऱ्याच्या मदतीला जा ते बाकीचे कामं थोडे थांबवा कुणी पुरात गुतलं आहे तिकडं काढायला जा कोणाला तेलमीट लागतं आहे कपडे लागतात आत्ता ते द्यायचा प्रयत्न करा कारणचा वेगळे विषय समोर आहेत कारण शेतकऱ्यासमोर आणि मराठवाड्यात आणि मराठवाड्याच्या आसपासच्या जिल्ह्यात संकट उभं राहिले त्यावेळेस आपण दुसऱ्या कार्यक्रमात विस्तार राहण्यापेक्षा मला वाटतं ते बंद करावं दुसरे कार्यक्रम होत राहतील येत राहतील पुन्हा येतील पुन्हा आता मेळावे आहेतच ते बी येत राहतील पण शेतकरी कधी उठणार त्यासाठी सगळ्या सेवकांनी ना शेतकऱ्यांच्या मदतीला कुणाला तेल लागतं आहे मीठ द्या कपडे द्या पटापट सगळे मदतीला उभा राहणं गरजेचं आहे पाण्यात गुंतलाय त्याला घ्या हॉस्पिटलला न्यायचं आहे ते कामं करू लागा ते कामं मात्र आधी शंभर टक्के नुकसान भरपाई घेण्याचं काम आपण सरकारच्या मागा लागून करून घेऊ